परभणी येथील भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीच्या विटंबनाच्या निषेधार्थ नांदगाव रिपब्लिकन पक्ष तसेच आम्ही भारताचे लोक यांच्या वतीने जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले. या घटनेच्या निषेधार्थ नांदगाव बंदच्या दिलेल्या हाकेला व्यापाऱ्यांच्या वतीने उत्स्फूर्त प्रतिसाद लाभल्याचे पाहायला मिळाले. परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात संविधानाची प्रतिकृती प्रत ठेवण्यात आली. एका माथेफिरूने संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली. विटंबना झाल्यानंतर परभणी शहरासह संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये या घटनेचे तीव्र पडसाद उमटले. या घटनेचा निषेध करण्यासाठी नांदगाव येथील आंबेडकरी जनतेकडून बंदची हाक देण्यात आली होती. या बंदला नांदगावकरांनी प्रतिसाद दिल्याचे दिसून आले. शहरातील सर्व व्यापारी वर्गाने या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद देत आपली दुकाने बंद ठेवली होती. यावेळी आंबेडकरी अनुयायांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौकापासून जनआक्रोश मोर्चाला सुरुवात करण्यात आली. संपूर्ण गावातून हा मोर्चा काढण्यात आला. सर्व महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून हा मोर्चा हुतात्मा चौक येथे सभा घेऊन नायब तहसीलदार RR Mahajan यांना निवेदन देऊन या मोर्चाची सांगता करण्यात आली. यावेळी नांदगाव पोलिसांच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी संतोष गुप्ता, सुनील जाधव, राजभाऊ पवार, माजी नगराध्यक्ष राजेश कवडे, अरुण पाटील, कपिल तेलुरे, भाजपचे संजय सानप, मनोज चोपडे, राजभाऊ गुडेकर, रविभाऊ सोनवणे, राजभाऊ गांगुर्डे, नितीन जाधव, ॲडव्होकेट विद्याताई कसबे केदारे, नाना जाधव, ॲडव्होकेट सचिन साळवे आदींनी आपले मनोगत व्यक्त करत परभणी येथील झालेल्या घटनेचा जाहीर निषेध केला. यावेळी भारतीय संविधान प्रेमींनी मोठी उपस्थिती लावली होती. प्रतिनिधी किरण काळे, नांदगाव.
अरे बोलो बोलो, अरे जोर से बोलो. अरे संविधान बचेगा तो देश बचेगा. अरे संविधान बचेगा तो देश बचेगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.